सती आई साहेब आपल्या वडिलाच्या घरी काय झालेले आहेत, गेल्या. आणि गेल्यानंतर भगवान परमात्मा काही आले नाही आणि भगवान परमात्म्याला सोडून सती आई साहेब काय झाल्या, गेल्या. गेल्यानंतर तुळशीदास गोस्वामी सांगतात, पिता भवन जब गए भवानी, दक्ष त्रास काहू न सन्मानी, सादर भले ही मिले एक माता, भगिनी मिली बहुत मुस्काता. दक्षाच्या घरी गेली. गेल्यानंतर सगळीकडे पाहिलेलं आहे, सगळीकडे आनंदाचं वातावरण आहे, पण या सतीला कोणी बोलत नाही. न बोलल्या कारणानं ही जी सती आहे तिथे आपल्या आईजवळ गेली आणि तुळशीदास गोस्वामी सांगतात, सादर भली मिली एक माता. माता म्हणजे तिची आई भेटली. आईला तिला काय केलं, गळ्याला लावलं. आई म्हणाली, सती अहो यायला नव्हतं पाहिजे, तुला बोलवलं नाही कोणी, कशा करता आले? आणि ज्या बहिणी होत्या त्या बहिणी काय करायला लागल्या, मोठमोठ्याने हसू लागल्या. का अगं हिचा पती आहे ना, हिच्या पतीला घर सुद्धा नाही, कपडे सुद्धा घालत नाही, असा हा हिचा पती आहे. नाना प्रकारे बोलू लागल्या आणि बोलत असताना तिला अपमान वाटायला लागला. तिनं विचार केला, मी भगवान शंकराचं म्हणणं ऐकलं नाही, म्हणून जीवनामध्ये आपल्या पतीचं बोलणं ऐकत जा. जीवनामध्ये पती काही वाईट बोलत नाही. पती आणि पत्नी हे संसाराचे दोन चाक आहे. जर एक चाक नसलं तर संसार होत नाही, फार कठीण आहे. म्हणून ही सती आपल्या नवऱ्याचं ऐकल्या न मुळं आज आपल्यावर अशी गती आलेली आहे. म्हणून यज्ञशाळेमध्ये गेली आणि यज्ञशाळेमध्ये गेल्यानंतर तिने पाहिलं तिथे आपल्या पतिदेवांना कोणताही भाग ठेवलेला नाही. नाना प्रकाराने असं पाहिल्यानंतर नंदी त्यांच्या सोबत आहे आणि नंदी सुद्धा पाहतोय या सतीनं काय केलेलं आहे, मी यज्ञ होऊ देणार नाही म्हणून त्या यज्ञामध्ये काय केलं, आपल्या अंगाला योग अग्नी काय केला, प्रगट केला आणि जाळून घ्यायला लागले. आणि जाळून घेत असताना सुंदर असं तुळशीदास गोस्वामीने वर्णन केलं. तुळशीदास गोस्वामी म्हणतात, या सतीनं अंगाला योग अग्नी लावत असताना सगळ्या सभासदांना सांगितलं, सुनहो सभासद सकल मुनिदा, कहे सुनी शंकर जिह निंदा, सो फलो तुरत लहब सब काहू भले भाती पछताप पिता. हे मुनीनो, हे सभासदांनो, तुम्हाला सगळ्यांना पश्चाताप होईल, माझ्या वडिलाला सुद्धा पश्चाताप होईल. तुम्ही या जगाचा जो महादेव आहे, सगळ्या काळांचा काळ आहे, याची निंदा करतायत, म्हणून तुम्हाला हे भोगावं लागणार आहे. आणि सतीनं आपल्या अंगामध्ये योग अग्नी प्रकट केला आणि केल्यानंतर सती मरता मरता काय म्हणते पा, सुंदर असं वर्णन करून सांगितलेलं आहे. सती मरत मरत हरि समवर मागा, जन्म जन्म शिवपद अनुरागा अनुरागा. मरता मरता सतीनं काय केलं, भगवान परमात्म्याला वर मागितला, देवा या जन्मामध्ये माझ्याकडून चूक झाली, माझ्या पतीचा माझ्या वडिलांनी अपमान केला, मला माहीत नव्हतं, माझ्या पतीचं मी बोलणं ऐकलं नाही, भगवान प्रभू रामचंद्राची परीक्षा घेतली, देवा माझ्या पतीचं मी ऐकलं नाही, म्हणून या जन्मात माझ्या या देहाचा या दक्षाने माझ्या वड मालकाचा अपमान केला, म्हणून या दक्षाच्या पोटी जन्माला आलेली मी दक्ष कुमारी या शरीराचा त्याग करते, पण पुढच्या जन्मामध्ये मला भगवान शंकराच्या चरणाची काय आहे अभिलाषा आहे, त्यांच्यावर माझं प्रेम राहो. म्हणून अशीच ही सती माता पुढच्या जन्मात कोणाच्या घरी जन्माला आली, हिमालयाच्या घरी जन्माला आली. अशी कथा इथे वर्णन करून सांगितली. आणि सांगितल्यानंतर भगवान परमात्म्याने एक आपल्या डोक्याचा केस उपटला आणि उपटल्यानंतर भगवान शंकराने उपटल्यावर त्याच्यातून वीरभद्र असा प्रगट झाला. त्या वीरभद्राने काय केलेलं आहे, दक्षाचं मुंडकं उडवलं आणि उडवल्यानंतर भगवान परमात्मा सुद्धा तिथे आले. भगवान परमात्म्यानं सांगितलं, उत्तर दिशेला ज्या मुंडकं टाकून बसलेला असेल त्याचं मुंडकं त्याला लावा. म्हणून बकऱ्याचं मुंडकं काय केलं त्याला लावण्यात आलं आणि बकऱ्याचं मुंडकं लावण्यात आल्यामुळे तो उठून उभा राहिला आणि भगवान परमात्म्याची स्तुती करू लागला. स्तुती करत असताना आता बोकड्याने कधी स्तुती केली का भगवंताची? बो बो करू लागला, भगवान परमात्म्याला हसू यायला लागलं आणि दक्ष रडायला लागला. दक्षाला वाईट वाटलं, आपण भगवान परमात्म्याची निंदा केली. अशी इथं कथा यांची वर्णन करून सांगितली. भगवान शंकराने त्यांना आशीष दिला आणि भगवान परमात्म्याने तो यज्ञ काय केला, सफल केलेला आहे. आणि ते सतीचं शरीर घेऊन जात असताना आपल्या तळहातावरती भगवान विष्णूने बाण मारला आणि त्याचे बावन्न तुकडे झाले. आणि आपल्या महाराष्ट्रामध्ये त्याचे शक्तिपीठ किती आहेत, साडेतीन शक्तिपीठ आहेत, तसे बावन्न शक्तिपीठ आहेत. अशी कथा इथे वर्णन करून सांगितले. आणि सांगितल्यानंतर भगवान परमात्मा शुकदेवजी महाराज या परीक्षित महाराजांनी कथा विचारली की बाबा मला सांगा, जो प्रियव्रत राजा होता त्याचा विवाह कसा झाला, जो उत्तानपाद होता त्याचा विवाह कसा झाला. पंचम स्कंदाला काय झालेली आहे, सुरुवात झालेली आहे. आणि पंचम स्कंदामध्ये कोणाचं वर्णन आलेलं आहे? पंचमस्कंदामध्ये प्रियव्रत राजाचं वर्णन आलेलं आहे. आणि या प्रियव्रत राजाचं वर्णन सांगत असताना प्रियव्रत राजानं विवाह केला नाही आणि प्रियव्रत राजानं विवाह न केल्यामुळं पहिला जो उत्तानपाद आहे त्याचा छोटा भाऊ, त्याचं नाव आहे उत्तानपाद. त्याला दोन पत्न्या आहे, एक आहे सुनीती आणि एक आहे सुरुची. आपल्याला ध्रुव बाळाचं चरित्र पाहायचं. अशा दोन पत्न्या आहेत त्या उत्तानपादाला. आणि अशा दोन पत्न्या, एक आहे त्याची आवडती आणि एक आहे त्याची नावडती. एकीला जी सुरुची आहे तिला उत्तम नावाचा मुलगा आहे आणि तो मुलगा राजाजवळ राहतो. जी सुनीती आहे त्या सुनीतीचा मुलगा, त्याचं नाव आहे ध्रुव, हा गावामध्ये राहतोय. एकदा खेळत असताना गावातल्या मुलाने त्याला विचारलं, आई माझ्या वडिलाचं नाव काय व? म्हणे तुझ्या वडिलाचं नाव आहे उत्तानपाद आणि तो या राज्याचा काय आहे, राजा आहे. जा, ते तुझे वडील आहेत. असं म्हटल्यानंतर या ध्रुव बाळानं काय केलं, आपल्या वडिलाकडे गेले. गेल्यानंतर ध्रुव बाळाला उत्तानपादाने पाहिलं आणि पाहिल्यानंतर ध्रुव बाळाला आपल्या मांडीवरती बसून घेतलं. बसून घेतल्यानंतर त्या उत्तानपादाला फार आनंद झाला. तेवढ्यात सुरुची आली. सुरुची आल्यानंतर त्या ध्रुवाला काय केलं, मनगटाला धरलं. धरल्यानंतर खाली ओढून फेकून दिलं. त्याला पायऱ्याहून तो पडला, त्याला लागलं. लागल्यानंतर ध्रुव बाळ आपल्या वडिलाकडे पाहतो, बाबा माझी आई माझा एवढा द्वेष का करते? पण उत्तानपाद हा स्त्री अधीन गेला होता. बाई पुढे त्याचं काही चालत नव्हतं. जसे दशरथ महाराज होते ना, तसाच उत्तानपाद होता. दशरथ महाराज कोणाच्या अधीन गेले होते? कैकेयी मातेच्या. अहो सोन्यासारखं लेकरू राजा करायचं तर उद्या ते कुणीकडे गेलं निघून, ते वनवासाला निघून गेलं. अहो जगाचा मालक राम आज राजा होणार होता उद्या सकाळी, पण नियती फिरली. सकाळी त्याला राजा व्हायच्या ऐवजी वनामध्ये जावं लागलं. फार कठीण आहे. जर प्रभू रामचंद्रावरती ही पाळी येत असेल, देवावरती पाळी येत असेल, तुम्ही आम्ही याच्यात काय नवल आहे, फार कठीण आहे. या ध्रुव बाळाला त्या सुरुची मातेनं खाली ढकलून दिलं आणि ढकलून दिल्यानंतर सुरुची माते त्याला म्हणायला लागली, अरे ध्रुवा, तुला जर या राजाच्या गादीवर बसायचं असेल तर या त्या सुरुचीच्या पोटामधून तुला जन्म घ्यावा लागेल, तेव्हा तू या राजाच्या गादीवर बसशील. आणि जर बसायचंच असेल, जा जंगलामध्ये भगवान परमात्म्याची तपश्चर्या कर आणि तपश्चर्या करून देवाला प्राप्त करून घे आणि प्राप्त झाल्यानंतर देवाला वर माग, देवा मला सुरुचीच्या पोटी जन्माला घाल. ध्रुव बाळ रडू लागला. पाच वर्षाचा ध्रुव बाळ आहे, आपल्या वडिलाकडे पाहतो, वडिलाने खाली मान घातलेली आहे. फार कठीण आहे. जे स्त्री अधीन आहेत त्यांचं जीवन फार कठीण आहे. मान खाली घातली, ध्रुव बाळ निघून आलेले आहेत. आल्यानंतर पण जीवनामध्ये पहा, कधीच कोणाचं मन दुखवू नका, कधीच जीवनामध्ये कोणाला टोचल मनाला असं बोलू नका. पाच वर्षाचा ध्रुव बाळ त्याच्या मनाला ते शब्द लागले. लागल्यानंतर तो आईकडे आला, आईला म्हणू लागला, आई काय असं पाप केलं ग मी, माझ्या मा माझ्या जीवनामध्ये मला वडिलाचं प्रेम नाहीये.
आई म्हणाली काय झालं? ध्रुव बाळ रडत रडत आलेला आहे आणि आईला सांगतोय, सुरुची मातेनं मला असं असं म्हटले, जर राजाच्या गादीमध्ये जर तुला बसायचं असेल तर माझ्या पोटी जन्म घ्यावा लागेल. सुनीती माता म्हणते, बाळा खरं आहे, जर तुला त्या राजाच्या गादीवर बसायचं असेल तर तुला तिच्या पोटी जन्म घ्यावा लागेल. अरे मी अभागी आहे, मी तुझ्या दिसायला ती सुंदर आहे म्हणून सुंदरतेपणामध्ये तो अधीन गेलेला आहे, मी अभागी आहे, तू माझ्या पोटी जन्माला आला ध्रुवा. नाना प्रकाराने त्यांचा संवाद चालू आहे. जा, तुझी आई म्हणाली तुला जंगलामध्ये जा, जा जंगलामध्ये, या जगाचा जो मालक आहे त्या मालकाचं दर्शन घे, त्या मालकाला वर मागून घे. ती आई म्हणते, अरे हेच राज्य काय, भगवंताला असा लोक मागून घे, त्या लोकातून तुला कोणी उतरवणार नाही, असं भगवान परमात्म्याला मागून घे. त्यावेळेस ध्रुव बाळ आईचं बोलणं ऐकून ध्रुव बाळ जंगलाकडे निघतात आणि निघत असताना वाटेमध्ये लोक म्हणतात की बाबा ध्रुवा जाऊ नको जंगलामध्ये, वाघ राहतात, सिंह राहतात, अस्वल राहतात, बाबा तुला फाडून खातील. विचार करा, आपण सत्तर वर्षाचे झालो पण आपल्या अंतःकरणामध्ये एकाही कीर्तनकाराचा एकाही कथाकाराचा शब्द लागला नाही भगवंताचं भजन करावं. पण पाच वर्षाच्या ध्रुव बाळाच्या अंतःकरणाला शब्द लागला काय, जा जंगलामध्ये भजन कर देवाचं आणि भगवंताला प्राप्त करून घे, तुलाच या जगतामध्ये तो सुंदर असं आसन तयार करून देईल. आपल्याला कधी लागल, कधी आपली अवस्था अशी होईल. आपण परमार्थामध्ये व्यवस्था पाहतो, खायला कसं आहे, अरे अंतःकरणाची अवस्था तयार करा, भगवान परमात्मा आपल्याला भेटल्याशिवाय राहणार नाही. अवस्था करा, व्यवस्था पाहू नका. जर व्यवस्थेनुसार जगत असाल ते भेटणार नाही. अवस्था कराल तर भगवान परमात्मा तुम्हाला धुंडाळत धुंडाळत तुमच्या घरी येईल आणि भगवान परमात्मा तुम्हाला आशीर्वाद देईल. असा हा ध्रुव बाळ निघालेला आहे. आणि निघाल्यानंतर वाटेमध्ये ध्रुव बाळाला कोण भेटलं? नारदजी भेटले. आणि नारदजी म्हणायला लागले, ध्रुवा अरे पाच वर्षाचा आहेस बाळा, काही समजत नाही, जंगलामध्ये कसा जाशील, कसं तप करशील. ध्रुव बाळ नारदजीला विचारतात, का हो तुम्हाला देवाचा पत्ता माहिती आहे, मला देवाचा पत्ता सांगा. नारदजी म्हणतात, अरे बाबा जाऊ नको जंगलामध्ये, जंगलामध्ये गेल्यानंतर अनेक पशुपक्षी राहतात, ऐकलं नाही. नारदजीला कळालं की बाबा हा काही मागं हटत नाही, याला हट्टाला पेटलेला आहे. म्हणून नारदजीने त्याला काय केला, उपदेश केला. आणि उपदेश केल्यानंतर द्वादश नावाचा अक्षरी मंत्र आहे, त्या मंत्राचा उपदेश केलेला आहे बरं का. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो
भगवते वासुदेवाय.
ओम नमो
भगवते वासुदेवाय.
ओम नमो भगवते वासुदेवाय.
ओम नमो भगवते वासुदेवाय.
ओम नमो भगवते वासुदेवाय.
वासुदेवाय प्रभो नंदनंदनाय,
वासुदेवाय प्रभु नंदनंदनाय.
वासुदेवाय प्रभो नंदनंदनाय,
वासुदेवाय प्रभु नंदनंदनाय.
ओम नमो भगवते वासुदेवाय,
ओम नमो भगवते वासुदेवाय.
ओम नमो भगवते वासुदेवाय.
ओम नमो भगवते वासुदेवाय.
थोडाच घ्यायचा, आपल्याला टाइम नाही बरं का. भगवंताना भगवंताच्या नामाचा असा मंत्र दिला, ओम नमो भगवते वासुदेवाय.
वाय.
जीवनामध्ये गुरु असल्याशिवाय मनुष्याला भगवंत परमात्मा प्राप्त होत नाही. ध्रुवाला कोण गुरु प्राप्त झाले तर नारदजी प्राप्त झाले आणि ध्रुव बाळ वनामध्ये निघून गेले. पहा, जीवनामध्ये गुरु पाहिजे, गुरु असल्याशिवाय पर्याय नाही. तो गुरुचं उदाहरण सांगत असताना आपल्या हरिपाठ मालिकेमध्ये गुरुचं उदाहरण सांगितलेलं आहे. कोणतं? मच्छिंद्राने बोध गोरक्षास केला, गोरक्ष वळला गैनी प्रती.
गोरक्षास केला गगनी प्रती.
चलो मच्छिंदर गोरखाया, हे दोन गुरु शिष्य आहेत ना, या जगतामध्ये त्यांनी ख्याती केलेली आहे. मच्छिंद्रनाथ हे कोणाचे शिष्य आहेत? बोला बोला. गोरक्षनाथाचे. मच्छिंद्रनाथ गोरखनाथाचे गुरु आहेत. बाकीचे असे मान हलवतात, हो आहेत गुरु बरं का, ते काय सांगत नाहीत. गोरक्षनाथ महाराज कोणाचे गुरु आहेत ते पा तरी हाच म्हणणार असे. हा, मच्छिंद्रनाथ महाराज गोरक्षनाथ महाराजांचे काय? मच्छिंद्र आणि बोध
गोरक्षास केला.
मच्छिंद्र महाराज गुरु आहेत आणि गोरक्ष महाराज त्यांचे शिष्य आहेत. फार सुंदर अशी गुरु शिष्याची जोड आहे. नऊ नाथापैकी या दोघांची फार सुंदर असं चरित्र सांगितलं जातं बरं का. हे गोरक्षनाथ महाराज जे आहेत ना, हे मच्छिंद्रनाथ महाराजांचे शिष्य आहेत आणि अतिप्रिय शिष्य आहेत. एकदा काय झालं, गोरक्षनाथ महाराज मधुकरी मागण्याकरता गावामध्ये गेले आणि गावामध्ये गेल्यानंतर गोरक्षनाथ महाराज एका घरी गेले. घरी गेल्यानंतर एका आईने मधुकरीमध्ये काय मा दिला, एक वडा दिला, आलू वडा म्हणतात त्याला, दिला वडा. वडा दिल्यानंतर गोरक्षनाथ महाराज घेऊन आलेले आहेत. आल्यानंतर मच्छिंद्रनाथ महाराजांनी तो काय केला, खाल्ला. मच्छिंद्रनाथ महाराजाला फार आनंद वाटला. गोरक्षनाथ महाराजाला सांगितलं जा पुन्हा आणा. असं दोन तीन वेळा झालं. पण झाल्यानंतर जेव्हा चौथ्यांदा गेले त्यावेळेस ती जी स्त्री आहे ती स्त्री काय म्हणाली, बाबा मी तुला वडे करून देते, परंतु तू काय कर, मला तुझा डोळा काढून दे, डोळा काढून दे.
या गोरक्षनाथ महाराजांनी मागचा पुढचा विचारच नाही केला, आपला एक डोळा काढून दिला आणि वडे घेऊन कुठे आले? मच्छिंद्रनाथ महाराजाकडे आले. आणि आल्यानंतर मच्छिंद्रनाथ महाराजांनी ते वडे खाल्ले. विचारलं नाही, काय विचारलं नाही, अरे तुझा डोळा कसा फुटला, काय झालं तुला, नाही विचारलं. मच्छिंद्रनाथ महाराजांनी वडे खाल्ले आणि खाल्ल्यानंतर गोरक्षनाथ महाराजांच्या डोळ्यावरून हात फिरवला, जशाल तसा पुन्हा काय झाला, डोळा आला. मी तुम्हाला काय सांगतो, गुरु शिष्य, गुरु असा असला पाहिजे की तो श्रेष्ठ असला पाहिजे. विचार सागरामध्ये सांगितलेलं आहे, गुरु कृपाळू असला पाहिजे, श्रोत्रिय असला पाहिजे, ब्रह्मनिष्ठ असला पाहिजे. मच्छिंद्रनाथ महाराजांनी गुरु असला पाहिजे, गुरु निवृत्तीनाथ महाराजांनी असला पाहिजे, शिष्य ज्ञानोबरायांनी असला पाहिजे. असं वर्णन आहे गुरु शिष्यांचं. नाहीतर या जगतामध्ये गुरु आहेत, शिष्य पैशावाला दिसला की गुरु असा त्याच्यावर धाव टाकून पडतो. हा, याच्याकडून काय काय घेऊ, काय काय घेऊ. कबीरदास महाराज म्हणतात, गुरु तो ऐसा चाहिए शिष्य को कुछ ना मागे, शिष्य तो ऐसा चाहिए गुरु को सब कुछ दे डाले. नाहीतर जो कोणी शिष्य असेल आणि गुरु असेल, गुरु जर आपल्या शिष्याला काही मागत असेल, गुरुच परिपक्व नाही, मग तुकोबाराय म्हणतात, तुका म्हणे ऐसे गुरु शिष्यपण विठोबाची आण नरका जाणे. तुकोबाराय म्हणतात, असे जर गुरु असतील विठोबाची आण घेऊन सांगतो नरकाला जाते. म्हणून गुरु करत असताना सावधान करा, गुरु चांगला आहे का पहा, आणि नसल कोणाला गुरु सापडला तर आपल्या ज्ञानोबराच्या समाधीवर माळ ठेवा, हनुमंतरायाला गुरु माना, आपल्या आईवडिलाला गुरु माना, माळा घाला. असे गुरुचा प्रकार सांगितला. सांगितल्यानंतर हे जे ध्रुव बाळा आहे वनामध्ये गेले आणि वनामुळे कुठं जायचं सांगितलं, त्यांनी सांगितलं की बाबा यमुनेच्या तीरावरती जा आणि यमुनेच्या तीरावरती मधुवन नावाचं वन आहे, त्या मधुवनामध्ये जा, भगवान परमात्म्याची काय करा, प्रार्थना करा. भरपूर दिवसापर्यंत या ध्रुव बाळाने काय केलेलं आहे, भगवान परमात्म्याची आराधना केली. आणि आराधना केल्यानंतर भगवान परमात्मा प्रसन्न होत नाही म्हणून या ध्रुव बाळाने काय केलेलं आहे, डाव्या पायाच्या अंगठ्यावरती उभे राहिले, हात वर केलेले आहेत आणि हात वर करून नारदजीने मंत्राचा उपदेश केला होता, त्या मंत्राचा जप करू लागले. ओम नमो भगवते वासुदेवाय, ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. आणि श्वास बंद केला. सगळ्या विश्वाचा श्वास बंद झाला. सगळे देवी देवताचे बेचैन झालेले आहेत. सगळे भगवान परमात्म्याकडे धावू लागले. देवा या ध्रुवाला सांगा श्वास घ्या. भगवान परमात्मा ध्रुवापुढे प्रगट झाले आणि ध्रुवाला म्हणू लागले, ध्रुवा अरे मी तुझ्या समोर आलेलो आहे, डोळे उघड बाबा. ध्रुवाने डोळे उघडले, पण काय भगवान परमात्म्याची स्तुती कशी करणार? पाच वर्षाचं लेकरू आहे, काय बोलणार आहे भगवान परमात्म्याला? त्यावेळेस भगवान परमात्म्याने त्याच्या गालाला शंख लावला आणि शंख लावल्यानंतर ध्रुव बाळ काय झाले, बोलू लागले. योऽन्तः प्रविश्य मम वाचमिमां प्रसुप्ता संजीवयत्यखिल शक्तिधर स्वधाम्ना अन्यांश्च हस्तचरणश्रवणत्वगादि प्राणान् नमो भगवते पुरुषाय तुभ्यं. भगवान परमात्म्याने कृपा केली आणि ध्रुव बाळ बोलू लागले. भगवान परमात्म्याची कृपा झाल्यानंतर आंधळा सुद्धा काय होतो, डोळस होतो, पांगळा सुद्धा चालू लागतो आणि मुका सुद्धा काय करू लागतो, बोलू लागतो. बरं का. मुकम करोति वाचालम पंगुम लंघयते गिरिम यत् कृपातमहं वंदे परमानंद माधव.
वचनं गिरिं माधवं.
असं भगवान परमात्म्याने या ध्रुव बाळाला काय केलेलं आहे, बोलायला लागला ध्रुव बाळ. ध्रुव बाळाची स्तुती केली आणि भगवान परमात्मा ध्रुव बाळाला म्हणतात, मागा काय पाहिजे? म्हणे देवा मला काही नाही पाहिजे. पण भगवान परमात्मा म्हणतायत, न सांगता तुम्हा कळो येते अंतर.
कळो येते अंतर.
मला माहिती जी अभिलाषा घेऊन माझ्याकडे आला होता ते सिंहासन तुला मिळेल, पण तुला असा लोक प्रदान करतो त्याचं नाव आहे ध्रुवलोक. आपल्या ब्रह्ममुहूर्तावरती आपल्याला पूर्व दिशेला एक तारा दिसतो, त्याला ध्रुवलोक म्हणतात बरं का, ध्रुव तारा. असं अनेक वर्णन करून सांगितलं. अशी ध्रुव बाळाची कथा काय केलेली आहे वर्णन करून सांगितलेली. आता पूर्णपणे आणखीन पुढं काही कथा आहेत. ध्रुव बाळाचे किती वर्ष आयुष्य होतं, काय होतं, त्याचा भाऊ कोण, हे सांगायला आपल्याला वेळ नाही बरं का. सुंदर असं ध्रुव बाळाचं चरित्र. हे ध्रुव बाळ असे आहेत आणि ध्रुव बाळानं छत्तीस हजार वर्षापर्यंत काय केलेलं आहे, सुंदर असं राज्य केलं. यांच्या वंशामध्ये एक वेन नावाचा राजा झाला. त्या वेन नावाच्या राजाच्या पोटी त्या वेन राजानं काय केलेलं होतं, तो दुष्ट होता. दुष्ट असल्यामुळं त्याला मारलेलं आहे आणि त्याचं मंथन केलेलं आहे. मंथन केल्यानंतर त्याच्यामधून एक पृथू आणि अर्ची असे दोन मुलं जन्माला आले. आल्यानंतर याच पृथू राजानं या पृथ्वीवरती राज्य केल्यामुळे या हिचं नाव पहिलं काय होतं पृथ्वीचं, वसुंधरा. म्हणून पृथ्वी जन्माला आल्यामुळे तेव्हापासून हिला पृथ्वी असं म्हणतात, असं भागवतामध्ये वर्णन आहे. अशी कथा इथे वर्णन करून सांगितली. आणि चतुर्थ स्कंद काय होतो, समाप्त होतो. आता चतुर्थ स्कंदामध्ये पुरंजन उपाख्यान आहे, सुंदर उपाख्यान आहे, पण ते काही सांगता येणार नाही, त्याला एक घंटा लागतो.
अवघड काम आहे. भागवत काय हे आवरणारा ग्रंथ नाहीये, हा विस्तारपूर्वक सांगण्यासाठी असतो बरं का. असा चतुर्थ स्कंद काय झाला, समाप्त झाला. पंचम स्कंदाला सुरुवात झाली आणि पंचम स्कंदामध्ये प्रियव्रत राजाचं चरित्र आलेलं आहे. या प्रियव्रत राजाला अनेक मुलं झाले. झाल्यानंतर त्याच्यामध्ये एक मोठा मुलगा आहे, त्याचं नाव आहे अग्निध्र. या अग्निध्राच्या पोटी नाभी मुलगा जन्माला आला आणि नाभी मुलगा जन्माला आल्यानंतर याच्या पोटी पुन्हा ऋषभदेव काय झालेले आहेत, जन्माला आलेले आहेत. आणि या ऋषभदेवाचा विवाह इंद्राची पत्नी, इंद्राची मुलगी, तिचं नाव आहे जयंती, हिच्यासोबत झाला. आणि झाल्यानंतर या जयंतीपासून ऋषभदेवाला शंभर मुलं झाले. त्याच्यापैकी नऊ मुलं नऊ योगेश्वर झाले. तेच आपल्या शास्त्रामध्ये नवनाथ आहेत बरं का. नवनाथ आपण जे म्हणतो ना, नवनाथ पोथी, तीच नवनाथ आहेत असं भागवतामध्ये वर्णन आहे. असे नवनाथ झाले आणि त्याच्यामध्ये सगळ्यात मोठा जो होता त्याचं नाव आहे भरत. असे भरत महाराज तेव्हापासून या भारत देशाला भारत असं नाव पडलं का, तर त्याच्याकडे हे राज्य होतं. असे याला पहिलं नाव होतं अजनाभखंड, याला आर्यावर्त असं त्याला नाव होतं. त्याला जम्बूद्वीप आपण म्हणत होतो. म्हणून भरतानं राज्य केलं म्हणून त्याचं नाव भारत असं पडलं. असं भा-, याच्यामध्ये उदाहरण आहे. हे जे भरत महाराज आहेत, हे भरत महाराज मोठे व्हायला लागले आणि आपल्या ऋषभदेवाने आपल्या शंभर मुलांना काय केलेलं आहे, उपदेश केलेला आहे. आणि उपदेश केल्यानंतर ऋषभदेव महाराज निघून गेले, वेड्याप्रमाणे राहू लागले. आणि याच ऋषभदेव महाराजापासून जैन धर्माची काय झालेली आहे, स्थापना झालेली आहे, असं भागवतामध्ये वर्णन आहे. हे जे भरत महाराज आहेत, या भरत महाराजांचा विवाह पंचजनी नावाची कन्या आहे, विश्वकर्माची पुत्री, त्याच्यासोबत झाला. आणि झाल्यानंतर भरत महाराज सुंदर असं राज्य भोगू लागले. त्यांना कशाचीही कमी नव्हती, परंतु आता काय करणार, विषय भोग भोगून थकले होते, म्हणून आपण भगवान परमात्म्याची प्राप्ती करावी म्हणून जंगलामध्ये निघून गेले. गेल्यानंतर गंडकी नदीच्या काठावरती ते राहू लागले. राहत असताना तिथे अनेक दिवस त्यांचा नियम होता भगवंताचं भजन करायचं आणि गंगे त्या गंडकी नदीचं स्नान करायचं. पण एकदा काय झालं, एका हरणाचं पिलू वाहत वाहत त्या नदीमध्ये आलं. त्यांनी ते पाहिलं, ते पिलू घेतलं, आपल्या कुटीमध्ये गेले आणि गेल्यानंतर ते हरिण लहानचं मोठं व्हायला लागलं. भरत महाराज आपल्या मरणाचं विसरून गेले आणि हरणाचं ध्यानात धरून बसले, हरण हरण हरण. आणि भरत महाराज काय झाले, गतप्राण झाले. आणि पुढच्या जन्मामध्ये भरत महाराज काय झाले, हरणीच्या जन्माला आले. आणि हरणीच्या जन्माला आल्यानंतर ते जे हरिण होतं तेच हरिण रहुगण झालेलं आहे. इकडे भरत महाराजांनी त्या हरणीचा जन्म सोडून दिला आणि जड भरत राजा असे झाले. जड भरत राजा हरणी गर्भा गेला आणि घाला तो घातला.
वासनेने घाला तो घातला वासनेने, घाला तो घातला वासनेने, हो तो घातला वासनेने.
घाला तो घातला वासनेने, हो घाला तो घातला वासने.
हा जळभरेत राजा हरणे गर्भ गेला, जळभरेत राजा हरणा गर्भ गेला, घाला तो घातला वासनेने, घाला तो घातला वासनेने, हो घाला तो घातला वासनेने.
घाला तो घातला वासनेने, हो
घाला तो घातला वासनेने.
वासनेनं घाला घातला. म्हणून ध्यानात ठेवा, अंतकाल समयाला आपली वासना कोणत्याही वस्तूमध्ये गुंतली नाही पाहिजे. तुम्हाला वाटत असेल आम्ही अंतकाल समयाला देवाचं नाव घेऊ, अहो जेवढा जळ भरत महाराज आहेत, भरत महाराज सगळं सोडून कुठे गेले? जंगलामध्ये गेले भगवंताचं नामचिंतन घेण्याकरता. पण शेवट हरणानं काय केला? घाला घातला. तुकोबाराय, ज्ञानोबाराय, एकनाथ महाराज म्हणतात, जन्म घेणे लागे वासनेच्या संगे, तेची झाले अंगे हरिरूप. जन्म घ्यावा लागतो आपल्याला वासनेमुळं बरं का. अशी वासना वर्णन करून सांगितली. आणि हे जे भरत महाराज आहे आणि रघुगणाचा संवाद आहे, या रघुगणाने काय केलेलं आहे त्यांना विचारलेले आहेत आणि रघुगणाला अनेक नाना प्रकारचं तत्वज्ञान वर्णन करून सांगितलं. आणि रघुगणाला अठ्ठावीस प्रकारचे काय केलेले आहेत, नरक सांगितलेले आहेत. आणि नरकाचं वर्णन सांगितल्यानंतर परीक्षिती महाराजांना भीती वाटली आणि परीक्षिती महाराज विचार करू लागले. परीक्षिती महाराज म्हणतात की बाबा मला सांगा की नरकात मी सुद्धा छोटे मोठे पाप केलेले आहे, मी सुद्धा नरकात जाईल, मग नरकात न जाण्याचा उपाय सांगा. त्यावेळेस सांगत असताना त्याने सांगितलं की बाबा नरकात जर जायचं नसेल तर भगवान परमात्म्याचं नामचिंतन घ्यावं लागेल. त्याच्यासाठी सुंदर अशी एक सहाव्या स्कंदामध्ये काय केलेली आहे, कथा सांगितलेली आहे. भगवंताचं नाव घेतल्यानंतर मनुष्य नरकामध्ये जात नाही बरं का. हा हा.
हॅलो.
हरे अच्युतं केशवं कृष्ण दामोदरं रामनारायणं जानकी वल्लभम. अच्युतं केशवं कृष्ण दामोदरं रामनारायणं जानकी वल्लभम.
अच्युतं केशवं
आवाज खोला, गेन द्या गेन.
अगेन.
रामनारायणं जानकी वल्लभम्.
अच्युतं केशवं कृष्ण खोला. अच्युतं केशवं कृष्ण दामोदरं रामनारायणं जानकी वल्लभम.
अच्युतं केशवं कृष्णदामोदरं रामनारायणं जानकी वल्लभम्.
कौन कहते हैं भगवान आते नहीं, कौन कहते हैं भगवान आते नहीं, बेर शबरी के जैसे खिलाते नहीं, बेर शबरी के खिलाते नहीं.
जैसे
अच्युतं केशवं कृष्ण दामोदरं, अच्युतं केशवं कृष्ण दामोदरं रामनारायणं जानकी वल्लभम.
अच्युतं केशवं कृष्णदामोदरं रामनारायणं.